नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सोमवारी दुपारी ठीक दोन वाजता तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, हे कोणत्या योजनेचे पैसे आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला किती पैसे मिळणार आहेत, याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सोमवारी दुपारी नक्की कोणत्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला किती पैसे मिळणार आहेत, याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे पैसे केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. केंद्र शासनाच्या Pm kisan sanman निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे एकूण दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोमवारी दुपारी ठीक दोन वाजता वितरित केले जाणार आहेत. याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट केंद्र शासनाच्या Pm kisan sanman निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती सुद्धा देण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, Pm kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर याच्याबद्दलचं नोटिफिकेशन लावण्यात आलेलं आहे. पाहू शकता, दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Pm kisan सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी Pm kisan सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होते आणि त्यांच्यासाठी हे महत्त्वाचा अपडेट केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. चोवीस फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी दुपारी ठीक दोन वाजता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करायला सुरू होणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, देशातील नऊ पॉईंट सात करोड शेतकरी या योजनेचे लाभार्थी असणार आहेत आणि संपूर्ण देशातील प्रत्येक शेतकऱ्याला एकूण दोन हजार रुपये अशा पद्धतीने हे पैसे त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. सोमवारी चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करायला सुरू होतील. बिहारच्या भागलपूर या ठिकाणाहून प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे पैसे वितरण करायला सुरुवात होईल. ठीक दोन वाजता पैसे वितरित करायला सुरुवात होईल आणि साडेतीन वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे वितरित केले जातील. अशा पद्धतीचं महत्त्वाचं नोटिफिकेशन केंद्र सरकारच्या पी एम इव्हेंट या वेबसाईटवरती सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला मी दिलेली अपडेट, मी दिलेली माहिती आवडली असेल, महत्त्वाची वाटलेली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.